सुनबाई राहू नको थाटान, सुनबाई राहू नको थाटान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान. सुनबाई राहू नको थाटान, सुनबाई राहू नको थाटान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान. सकाळी उठून खरकटे भांडे, सकाळी उठून खरकटे भांडे, दारात बोर रिकामे अंडे, दारात बोर रिकामे अंडे. सुनबाई राहू नको थाटान, सुनबाई राहू नको थाटान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान. हो हो हो. सकाळी उठून लाटेना पोळ्या, सकाळी उठून लाटेना पोळ्या, साडीला पडू देना वळ्या, साडीला पडू देना वळ्या. पेरान लवली तीनदा लावते शोकान, पेरान लवली तीनदा लावते शोकान. पोरग विकत घेतलं काय त्या बापान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान. सुनबाई राहू नको थाटान, सुनबाई राहू नको थाटान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान. हो हो हो. सासूबाई आत्याबाई, सासूबाई आत्याबाई, काय तुम्ही करता घरान, काय तुम्ही करता घरान, काम नाही करायचं सांगितलं तुमच्या पोरान, काम नाही करायचं सांगितलं तुमच्या पोरान. सुनबाई राहू नको थाटान, सुनबाई राहू नको थाटान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान. हो हो हो. पहिल्यानं पोरग करे हो काम, पहिल्यानं पोरग करे हो काम, आता विसरलं आई बापाचं ध्यान, आता विसरलं आई बापाचं ध्यान. नाचू द्या म्हणतय हिच्या मतान, नाचू द्या म्हणतय हिच्या मतान. पोरग विकत घेतलं काय त्या बापान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान. सुनबाई राहू नको थाटान, सुनबाई राहू नको थाटान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान, पोरग विकत घेतलं काय त्या बापान.
टाइम झाला माझा. जाऊ द्या सासूबाई. Bye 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 bye. जमलं.